मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आईची भूमिका पार पाडणाऱ्या अलकाइनामदार यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर अलकाइनामदार याने वेगवेगळ्या चित्रपटामध्ये मायाळू सासूची किंवा आईची भूमिका पार पाडून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे व प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या तर ते हमखास त्यांच्या चित्रपटामध्ये आई असायच्या. अलकाइनामदार ह्या कोल्हापूरच्या रहिवासी होत्या. त्यांचे लग्न दिनकरइनामदार यांच्यासोबत झालेले. दिनकरइनामदारसुद्धा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक फेमस किंवा सुप्रसिद्ध अभिनेते होते. अलकाइनामदार आणि दिनकरइनामदार या दोघांचेही सिनेमासृष्टीमध्ये योगदान महत्त्वाचे आहे. हे दोघे जरी आज या क्षणी आपल्यामध्ये नसले तरीही त्यांच्या अभिनयामुळे ते आजही आपल्यामध्ये आहेत. अलकाइनामदार यांच्या मृत्यू प्रश पश्चात दिनकरइनामदार यांचे निधनसुद्धा एका महिन्यातच झाले. पत्नीच्या विरहाने ते जास्त वेळ जगू शकले नाहीत. तर अलकाइनामदार आणि दिनकरइनामदार हे दोघे कलाकार तुम्हाला आवडतात का? आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दिनकरइनामदार आणि अलकाइनामदार यांना आपल्या चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाचा मुजरा. तर धन्यवाद.